निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
मुंबईची शान असलेली बेस्ट आपल्या सर्वांची जीवनवाहिनी. आज त्या बेस्टच्या भाड्यात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय पालिका प्रशासनाने घेतला आणि का? फक्त काही कंत्राटदारांची खाती भरण्यासाठी. बेस्टच्या दरवाढीचा खेळ म्हणजे थेट मुंबईकरांच्या खिशावर हात साफ करण्याचा कट आहे. आमच्या मुंबईकरांना वरबडायचं आणि कंत्राटदारांची तुंबडी भरायची, बस एवढंच उद्दिष्ट दिसतंय या पालिका प्रशासनाला. सरासरी तिकिटात आणि पासाच्या थेट दुप्पट वाढ असं चालायचं तर उद्या बेस्टच्या तिकिटासोबत लोन मंजूर करायला एखाद्या बँकेचं काउंटर लावा की. मुंबईच्या आगीत होरपळलेल्या मुंबईकरा दरवाढीचा आणखीन एक फटका आणि वर सांगतात आर्थिक तोटा झाकण्यासाठी दरवाढ करतोय. अरे, तुमचं अपयश मुंबईकर भरून का काढणार? आम्ही हे अजिबात सहन करणार नाही. प्रशासनाने हा जर निर्णय तातडीने मागे घेतला नाही तर प्रशासनाच्या विरोधात मुंबई राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन केले जाईल, याची नोंद संबंधित प्रशासनाने घ्यावी.